भैरवनाथ विदयामंदिर तडवळे शाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभशीर्वाद कार्यक्रम संपन्न. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. तडवळे, तालुका खटाव येथे मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ मायणीचे भैरवनाथ विदयामंदिर तडवळे येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन आणि शुभाशीर्वाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शब्द सुमनाने स्वागत करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर भैरवनाथ विदयामंदिर तडवळे शाळेतील गीतमंचातील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. भैरवनाथ विदयामंदिर तडवळे शाळेतील विद्यार्थिनी मनोगते तसेच शिक्षकांनी मनोगते व्यक्त करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्यानंतर तडवळे ग्रामपंचायत सरपंच सौ रुपाली खाडे, भैरवनाथ शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष श्री प्रमोद खाडे गुरुजी, श्री शिवाजीराव साबळे यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच माननीय श्री कुबेर सर, पुस्तके सर, सनगर सर, पिटके सर यांनी मनोगतामधून विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे नियोजन भैरवनाथ विदयामंदिर तडवळे शाळेचे मुख्याध्यापक PK Jagtap sir, उपशिक्षक Lohar sir, Shinde sir, Ghadge sir, Sau Nimbalkar madam, लेखनिक पाटील सर, उत्तम पाटोळे दादा तसेच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे केले होते. भैरवनाथ विदयामंदिर तडवळे शाळेतील शुभचिंतक आणि शुभाशीर्वाद कार्यक्रमास मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाचे मायणीचे संस्थापक सचिव श्री SD Kuber sir, संचालक श्री NV Kuber sir, संचालक श्री AT पुस्तके सर, संचालक श्री DR Pitke sir, संचालक सणगर सर, तडवळे ग्रामपंचायत सरपंच सौ रुपाली बबन खाडे, भैरवनाथ शैक्षणिक संकुल तडवळे अध्यक्ष प्रमोद खाडे गुरुजी, माजी सरपंच प्रतिनिधी अमोल साबळे, शिवाजीराव साबळे इंजिनियर, तडवळे ग्रामपंचायत उपसरपंच बाळासू पवार उपस्थित होते.
श्रेष्ठ मांडणारे संस्थेचे संचालक, भूतेश्वर विद्यालय आंबोडेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री AT पुस्तके सर यांचं स्वागत विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री जगताप सर यांनी शाल, श्रीफल, गुलाब पुष्प देऊन करावं असं. नेहमी गावच्या विकासासाठी नेहमी अग्रेसर असणारे माजी सरपंच आदरणीय श्री अमोलजी साबळे यांना मी विनंती करते की त्यांनी शाल, श्रीफल व गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करावा. हात घ्यावे या उक्तीप्रमाणे सामाजिक कार्यात रमणारे, दातृत्व हा गुण असणारे दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय श्री शिवाजीराव साबळे यांचाही स्वागत सन्मान होतोय. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री जगताप सर यांना मी विनंती करते की त्यांनी शाल, श्रीफल, गुलाब पुष्प देऊन त्यांचा स्वागत सन्मान करावा. पाचही मुलींचा एकदम एकसाथ सर्वांचा स्वागत सन्मान होतोय. त्या विद्यार्थिनींनी पुढे यायचंय. अमृता हंगे, संध्या.
अरे टाळ्या वाजवा बाकी.
अशी भेट विद्यालयास दिलेली आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
बाकी तुम्ही आता की मुलांना अजून अलीकडे सर. ओके.
मान्यवर प्रमुख अतिथी कुबेर सर, संचालक पुस्तके सर, पिटके सर, संगर सर आणि सर्व शिक्षक स्टाफ, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज SSC board एक्झामसाठी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आतापर्यंत तुम्ही जे अभ्यास केलाय प्रामाणिकपणे, खूप चांगल्या पद्धतीने तयारी झाली, खूप चांगले पर्सेंटेज मिळवा, जेणेकरून तुम्हाला चांगले ऍडमिशन भेटेल. आणि आज जर तुम्ही इथं निरोप दिला तर तुम्ही कॉलेजला प्रवेश घ्याल. तुम्हाला थोडंसं वाईट वाटत असेल शाळा सोडताना, ते प्रत्येकालाच वाटतं, साहजिक आहे. तुमच्याबरोबर मी देखील या शाळेची विद्यार्थिनी आहे, माझी विद्यार्थिनी. प्रमोद खाडे सरांनी जसं सांगितलं, ते बाळू खाडे सर, बबन खाडे सर, मी, आमच्या घरातील विद्यार्थी आता सुद्धा या शाळेत आहेत, दहावीला, आठवीला, आम्ही सर्वजण या शाळेचे विद्यार्थी आहोत. आणि माझं सौभाग्य की मला या शाळेत तुमच्या निरोप समारंभाला येऊन तुम्हाला शुभेच्छा देण्याचं मान मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही घाबरू नका. ध्येय गाठण्यासाठी तुम्हाला काहीतरी एखादं प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं, ते मिळवण्यासाठी तुम्हाला सातत्य, कठोर परिश्रम आणि झोकून देण्याची तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे. जिद्द असेल ना तर काहीच कमी पडत नाही. प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केले तर परमेश्वर तुमच्या पदरात नक्कीच यश टाकेल. घाबरू नका, खूप छान पद्धतीने पेपर द्या. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
त्याचबरोबर NV Kuber sir, तसेच पुस्तक पिटके सर, त्यानंतर संचालक मान्य श्री सरगर सर, संचालक कोरे सर, आदरणीय देशमुख साहेब. या ठिकाणी तडवळे गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय रुपाली खाडे मॅडम, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे डेप्युटी सरपंच आदरणीय बाळासो पवार सर, माझे मित्र, त्याचबरोबर तडवळे गावच्या विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आदरणीय शिवाजीराव साबळे साहेब, तसेच भैरवनाथ विद्यामंदिर आणि या ठिकाणी मला वाटते काही वेळापूर्वी गेलेले माझे मित्र आणि ग्रामपंचायतचे माजी सरपंच अमोलजी साबळे. मोठं केलं तुम्हाला, मला याच्यातून सगळं सांगायचं, तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या शुभेच्छा वगैरे ह्या सगळ्या भौतिक बाब आहेत की त्या फक्त अनौपचारिकरित्या बोललं जातं की all the best, best of luck, त्याची गरज नाही. तुम्ही तेवढे प्रॉम्प्ट आहात, तेवढे हुशार आहात. तुम्हाला सांगायचं काय आहे निरोपाच्या कार्यक्रमा दिवशी की आम्ही केलं काय आणि आमच्यामध्ये जे संस्कार पेरले ज्या शिक्षकांनी, त्या संस्काराच्या आधारावरती आम्ही एवढं मोठं झालो किंवा आम्ही आमच्या पायावरती उभं राहिलो. एक इच्छा आहे मनामध्ये की या तडवळे गावामध्ये जेवढे सगळे विद्यार्थी तुम्ही घडवत आहात त्याच्यामध्ये कोण IPS अधिकारी बनेल, कोण डॉक्टर बनेल, इंजिनियर बनेल, ॲज you वेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनू शकता. पण याच्या पहिल्यांदा सांगतो मी की याचं मूळ काय आहे, शेवट काय आहे, एक लक्षात घ्या.
जसं तुम्ही भाषण करत होता तसं मीही त्यावेळी भाषण केलं. माझ्याही वर्गातल्या मुलांनी भाषण केलं की माझ्या आई वडिलांच्या इच्छेसाठी, मी माझ्या याच्यासाठी, मी त्यासाठी हे करत असतो. ह्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं आहे, ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म घातला, समजून घ्या, ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म घातला त्या आई वडिलांचं फक्त नाव वगैरे मोठं करणं किंवा त्यांची स्वप्न पूर्ण करणं याच्यापेक्षा त्यांची मान कधी खाली गेली नाही पाहिजे यासाठी काम करणं. एक लक्षात घ्या. मला असं वाटतं की मुलं आणि मुली तुम्ही सगळेजण जेवढे तुम्ही आहात तेवढेच आम्ही होतो लहान. तुमच्या विद्यार्थी दशेपासूनच आम्ही हळूहळू मोठे होत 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 एक 40-45 वर्षापर्यंत आलो. पण जे संस्कार या शिक्षकांनी आम्हाला त्यावेळी दिले तेच संस्कार आज तुम्हाला दिले. मला असं वाटतं की या संस्काराच्या ताकदीवरती तुम्ही एक चांगलं नागरिक बनाल आणि आयुष्यामध्ये आपल्या आई वडिलांना कधीही मान खाली घालायला लागणार नाही यासाठी काम करा. पद, पैसा, पाणी ह्या सगळ्या गोष्टी वेळोवेळी येत असतात आणि वेळ प्रत्येकाची येत असते. त्यामुळे फक्त एवढंच लक्षात ठेवा की भैरवनाथ विद्या मंदिरामध्ये तुम्ही शिकलेले विद्यार्थी आहात. आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत त्या मिळणारच आहेत, त्या पद्धतीने तुम्ही काम करणारच आहे. याचं कारण असं आहे की आम्हाला मैदान नव्हतं, तुम्हाला पिच तयार आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती खेळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाब आहे की अभ्यासानंच सगळं साध्य होईल हे डोक्यातनं पहिल्यांदा काढून टाका. आपल्या मेहनतीनं सगळं साध्य होईल. मग मेहनत तुम्ही अभ्यासात लावू शकता, व्यवसायामध्ये लावू शकता, अदरवाईज कुठेही तुम्ही जरी उभे राहिला तर ज्याच्या मनामध्ये मेहनत करण्याची मानसिकता आहे तो.
नाही की मार्गदर्शन करण्याची, पण जे मेंदूला सुचतंय ते थोडं सांगण्याचा प्रयत्न करतोय एवढंच आहे. कारण आम्ही आशीर्वाद वगैरे देण्यात एवढी माझी तर वैयक्तिक पात्रता नाहीये, परंतु दोन शब्द सांगावं, कारण पहिल्या दिवशी मी पेन दिला होता, आज सुद्धा दहावीच्या मुलासाठी पहिला पेपर माझ्या पेनने द्यावा अशी माझी इच्छा होती, म्हणून मला वेळ लागला. थोडं येता येता म्हणलं काहीतरी घेऊन आलं पाहिजे. मी कधीही मोकळ्या शाळेत कधी आलो नाही आणि येणारही नाही. सर्व मान्यवरांना एकच विनंती करतो, पुढच्या वर्षी एवढंच वाक्य सांगणार आहे मी, पुढच्या वर्षी गावातील कुणी मदत करो न करो, पण शेंडा हा चांगल्या हॉलमध्ये होईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही मदत करो न करो, पण हा शिवाजीराव तुमच्यासाठी कायम सहकारी उभा होता. कुठेही भेटा तुम्ही, स्टँडवर भेटा.
पहिला गुण सांगितलेला आहे तो म्हणजे ज्ञान तृष्णा. तृष्णा म्हणजे तहान. विद्यार्थ्याला कशाची तहान लागली पाहिजे? तर ज्ञानाची तहान लागली पाहिजे. विद्यार्थी हा ज्ञान पिपासू असला.
ज्ञान विद्या मिळवण्याची त्याची प्रबळ अशा प्रकारची मनोमन इच्छा असली पाहिजे, तीव्र इच्छा असली पाहिजे. जिथून जिथून मिळून त्याला ज्ञानाचे कण मिळतील, ते कण त्यानं मधमाशीप्रमाणे ते पकडले पाहिजे, धरले पाहिजे. आणि मधमाशी जशी फुला फुला जाते, त्याचा परागकण ती गोळा करते आणि आपल्या पोळ्यामध्ये साठवते, त्या मधमाशीप्रमाणे विद्यार्थ्यांना क्षणाक्षणानं कणाकणानं
या अभ्यासाकडे पहा आणि तो अभ्यास पूर्ण करताना तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईल की नाही, आपल्याला सुद्धा प्रश्नपत्रिका सोडवता येतात, आपल्याला सुद्धा भरपूर मार्क मिळणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करा, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
शिक्षक शिक्षिकेतर स्टाफ आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आत्तापर्यंत मी बरीचशी भाषणं ऐकली, त्याच्याबरोबर तुम्हाला ज्ञानात वृद्धी मिळालेला आहे. तुम्ही तुमच्या गुरुजनांनी तुम्हाला शिक्षण दिलं, तुम्हाला आत्तापर्यंत आठवीपासून दहावीपर्यंत घडवलं, तुमच्यासाठी जे कष्ट घेतले, वेळेचं भान ठेवलं नाही, येणाऱ्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक आणि सार्वजनिक गुणवत्ता वाढीसाठी काय केलं पाहिजे याचा सतत ध्यास घेतलेले जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या बद्दल सुद्धा तुम्ही अगदी पोट तिडकीनं आपली कृतज्ञता व्यक्त केली, त्याबद्दल धन्यवाद. तर विद्यार्थ्यांनो, आता या शैक्षणिक वर्षात तुम्हाला वाटतंय की आपण आता दहावीनंतर ही शाळा सोडणार, त्या शाळेला निरोप देणार.
अशा तऱ्हेचं उच्च शिक्षण घ्या. हे मुलींच्या बोलण्यात आलं, मी उच्च पदाचा IPS वगैरे होईल, चांगलं आहे. मुलींनी अशा तऱ्हेचे, मुलांनी अशा प्रकारे ध्येय निर्माण करा. विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची भाषणं चांगली झालेली आहेत. मगर मॅडम सूत्रसंचालन चांगलं करत आहेत, त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो. याच वर्षी आपल्याकडे जगताप सर मुख्याध्यापक आले, त्यांचंही कार्य चांगल्या प्रकारचं आहे, हे आम्ही ऐकत आहोत. त्या सगळ्यांच्या चांगल्या गुणाचा आपण अंगीकार करावा. क्षणशा चैव विद्यामर्थं च साधे, क्षणत्यागे कृतो विद्या कणत्यागे कृतो धन. क्षणाक्षणानं विद्या आणि कणाकणाने धन मिळवावं. क्षण गेल्यानंतर आणि कण गेल्यानंतर विद्या आणि धन मिळत नाही. वा हे.
असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व गुरुजन वर्ग व ज्यांना आपण आज निरोप देणार आहोत ते माझे ताई व दादा आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी गौरी भीमराव पुंडेकर आपणासमोर SSC परीक्षेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी उभी आहे. सहवास तुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास तुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. इयत्ता आठवीत प्रवेश घेतलेले व आज SSC board परीक्षेत सामोरे जाणारे सर्व ताई व दादा, आपण या विद्यालयातून खूप साऱ्या गोष्टींच्या आठवणींचा खजिना घेऊन जात आहात, खूप सारे ज्ञानामृत घेऊन जात आहात, ज्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यात नक्कीच होणार आहे. तुमच्यासोबत घालवलेले काही क्षण, आठवणी या आमच्याही सोबत असणार आहेत. आठवणी हसवतात, आठवणी रडवतात, आठवणी हसवतात, आठवणी रडवतात. काहीच न बोलता आठवणी निघून जातात, काहीच न बोलता आठवणी निघून जातात. आपल्या विद्यालयाची परंपरा आहे ती 100% निकालाची, आणि ती परंपरा तुम्ही नक्की जपाल आणि आपल्या विद्यालयाची मान उंचवाल अशी आशा बाळगते. तुम्ही सर्वजण चांगल्या मार्क्सने यशस्वी व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करते. खरं तर हा निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. खरं तर हा निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना, पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे, रेंगाळणारं मन आहे. तुम्हा सर्व ताई दादांना माझ्या इयत्ता नववीच्या वर्गातील सर्व मित्रमैत्रिणींच्या वतीने SSC board परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते व माझ्या मनोगताला पूर्णविराम देते. धन्यवाद.
सहवास तुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास तुटला म्हणून सोबत सुटत नाही, तर नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, तर नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर, सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी एकत्र जमलो आहोत. आजच्या या निमित्ताने तुम्हीच नाही तर आपण सर्वजण भावूक झालो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा, घेताना आज निरोप शाळेचा, आले डोळे भरून या, आले डोळे भरून या. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, तर शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. इयत्ता आठवीमध्ये माझ्या या विद्यालयात आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला सुंदर असा आकार देऊन त्यापासून सुंदर मटके घडवतो, त्याचप्रमाणे आमच्या शिक्षकांनी आम्हाला घडवले. या शिक्षकांनी आमच्यावर खूप छान प्रकारे व उत्तम उत्तम संस्कार केले. या शिक्षकांनी आमच्या जीवनाला सुंदर असा आकार दिला. काही प्रसंगी या शिक्षकांनी आमचा दंगा, चिवचिव सहन केला. आमचं काही चुकल्यावर यांनी आम्हाला समजून सांगितले. ही शाळा म्हणजे आमचे ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. आम्ही या आमच्या ज्ञानाच्या पवित्र मंदिरात आमचे विविध छंद छंद सर्वधर्म समभाव, राष्ट्रभक्ती, एकता, बंधुता, सहकार्य, आदर इत्यादी शब्द आहे या शाळेत शिकवले. खरं तर या शाळेने खूप खूप काही शिकवलं आहे. त्या शिक्षणाबरोबरच शिक्षणाच्या बाबतीत झालं तर शिक्षकांनी आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केले. तर या शाळेमध्ये शिक्षणच नव्हे तर.
My dear friends, we all have gathered here for a very special ceremony of send-off or a best wishes program for us. Today is this is a very memorable incident in my life because today is we are going to departure our school and our teachers. At first, I entered in school 8th standard. I spent my 2-3 years in this school. I learned here, I played here, as well as I danced here. I have lots of memorable incidents.
निरोप हीच विचारधारा मनात मुरतो. सर्व गुरुजनांना प्रणाम करून हायस्कूलच्या या वटवृक्षाच्या सावलीस आलेला एक छोटासा पक्षी निरोप देण्यास उभे आहे. आता इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था ही सासरी जाणाऱ्या नववधूप्रमाणे झालेली आहे. प्रत्येकाची शरीरे जरी इथे असली तरी मन मात्र जुन्या स्मृतींना जागे करण्यात गुंग झालेले आहे. खरंच किती अविस्मरणीय होता हा प्रवास. या मातीच्या गोळ्याला कधी प्रेमाचा स्पर्श देऊन तर कधी शिक्षारूपी दिव्यात लावून सुलाखून एका मूर्तीचे रूप दिले ते येथील शिक्षकांनी. माझ्या गुरुजनांनी फक्त अभ्यासातील विषयांचीच मैत्री जमवली नाही, तर जगात कसे वागायचे हे देखील शिकवले. अवघ्या 3 वर्षात या सुरवंटाचे रूपांतर फुलपाखरात झाले. सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भरारा मारू. सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भरारा मारू. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. या शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाची चढण. या शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाची चढण. हे वळण लावण्यासाठी गुरुजनांनी अविरत कष्ट घेतले. शिक्षकांनी आमच्या ज्ञानावर त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, संस्कृतीचा लेप दिला. मनाच्या कोऱ्या करकरीत पाटीवर समतेचे ममतेचे धडे गिरवले आणि आज ती पाटी शिगोशिग ज्ञानरत्नांनी भरलेली आहे. शिस्तीशिवाय झाज म्हणूनच आमच्या जीवनाचा कटीपंगत न होण्यासाठी त्यांनी प्रेमानेही शिस्तीचाही डोस पाजला. हे सर्व करताना त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना एकाच मापात तोलले नाही. जाता जाता शेवटी एवढेच बोलेन की काही नाती तुटत नाही, ती आपल्या नकळत मिटवून जातात. काही नाती तुटत नाही, ती आपल्या नकळत मिटवून जातात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरू हातातून अलगद सुटून जातात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरू हातातून अलगद सुटून जातात. धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.